नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या महत्त्वाच्या शेतीमालाच्या बाजारात नरमाई दिसून येत आहे. बाजारात नेमकं काय घडतं याची माहिती शेतकऱ्यांना मिळणे आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेत मार्केट बुलेटिनमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात कापसाच्या भावातही काहीसे चढउतार सुरूच आहेत. सरासरी म्हणजे सर्वसाधारण दर पातळी काही प्रमाणात कमी झाली आहे. कापसाचे भाव क्विंटल मागं अनेक ठिकाणी दोनशे ते तीनशे रुपयांनी कमी झाले. कापसाला आज सरासरी सात हजार दोनशे ते सात हजार सातशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. तर दुसरीकडे बाजारातील कापसाची आवक दिवसेंदिवस कमी होत आहे. त्यामुळे कापूस बाजारात आणखी काही दिवस चढउतार राहू शकतात. त्यानंतर दरात पुन्हा सुधारणा अपेक्षित आहे, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. सोयाबीनची भाव पातळी अनेक बाजारांमध्ये आज क्विंटल मागं पन्नास रुपयांनी कमी झाली होती. प्रक्रिया प्लांट्सनी आपल्या खरेदीचे भाव चार हजार सातशे पन्नास ते चार हजार नऊशे रुपयांच्या दरम्यान ठेवले. तर बाजारातील आवक दिवसेंदिवस कमी होत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात भावात मोठी नरमाई आलेली दिसते, पण देशातील बाजारात सोयाबीन भावात मोठी नरमाई येण्याची शक्यता कमीच आहे, असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. तुरीच्या भावातील तेजी कायम आहे. वाढती मागणी आणि घटलेला पुरवठा याचा दरावर परिणाम दिसून आला असून वाढ कायम आहे. देशातील महत्त्वाच्या बाजारात तुरीचा सरासरी भाव अकरा हजारांच्या दरम्यान आला, तर देशातील बाजारातील सरासरी भाव दहा हजार ते अकरा हजार रुपयांच्या दरम्यान पोहोचला. बाजारातील घटती आवक आणि चांगला उठाव यामुळे तुरीच्या बाजारात सुधारणा दिसून आली. तसेच तुरीच्या भावातील तेजी कायम राहील असाही अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. टोमॅटोच्या भावातील नरमाई कायम आहे. बाजारातील टोमॅटोची आवक कायम आहे. आवक चांगली असल्याचा परिणाम टोमॅटोच्या दरावर दिसून येत आहे. पाणी टंचाईमुळे उत्पादनाला फटका बसला असला तरी आवकेचा दबाव दिसतो. टोमॅटोचे भाव कमी असल्याचा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. किमान भाव आठशे रुपयांपासून सुरू होत आहेत, तर सरासरी भाव पातळी एक हजार ते एक हजार शंभर रुपयांच्या दरम्यान आहे. टोमॅटो बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज बाजारातील व्यापाऱ्यांनी व्यक्त केला. देशात मक्याला चांगला उठाव आहे, त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात मक्याचे भाव पडल्यानंतरही देशात भावपातळी टिकून आहे. सध्या पोल्ट्रीलाही चांगला भाव मिळत आहे, त्यामुळे पोल्ट्रीकडून मक्याला मागणी आहे. तसेच स्टार्च उद्योगाची खरेदी सुरूच आहे, त्यामुळे मक्याला दोन हजार ते दोन हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. मक्याच्या भावाची ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि ॲग्रोवनला आत्ता सबस्क्राईब करा.